नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अशोक बापू भापकर, राहणार खरतवाडी, पिंपळगाव पिसा या ठिकाणी माझं क्षेत्र आहे. त्या ठिकाणी त्यांनी वीस दहा दोन हजार चोवीस रोजी माझा रस्ता अडवलेला आहे. अ, सुरेश कोंडेबा इथापे, पोपट कोंडेबा इथापे आणि रावसाहेब कोंडेबा इथापे हे तिघांचं क्षेत्र आहे मेन रोडला. ते रस्त्यातून न जात असल्यामुळे आम्ही तहसील कार्यालय इथे अ, अर्ज केलेला आहे. त्याची कुठलीही सुनावणी हो होऊन दिलेली नाही त्यांनी. अ, स्थळ निरीक्षण होऊन दिलं नाही. पैशाच्या अभावी आम्ही काही कोणत्या अधिकाऱ्यांना पैसे देऊ शकत नाही. ते सगळं मॅनेज करून ते अधिकारी कोणीही आमच्यापर्यंत येऊ दिले नाहीत. त्यानंतर आम्ही बरेच मला त्यांनी मारहाण केली एकदा दोनदा, बरेच दमदाटी केली, पोरं आणि त्यात आणि लेडीजला मारहाण करतात घरी येऊन. त्याच्या त्याचा पण आम्ही बरेच वेळा एन सी नोंदवलेले आहेत, त्याबद्दल कुणीही काही आमची तक्रार घेत नाही. त्यानंतर आत्ता ते सध्या अधिकारी असल्यामुळे, सगळ्या अधिकाऱ्यांच्या ओळखी असल्यामुळे ते सगळं मॅनेज करतायत आणि त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी येऊन बसलेलो आहे. त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा अशी आमची विनंती आहे.
नगरपालिकेमध्ये
नगरपालिकेमध्ये ते रिटायर आहेत आता वर्ष सहा महिन्यापूर्वी, पण सगळ्या ओळखी असल्यामुळे ते सगळे करतायत. ते सुरेश इतापे म्हणून आहेत.
गाव आमचं पिंपळगाव पिसार, राहणार खरातवाडी. नाव अर्जुन रंगनाथ भापकर, राहणार खरातवाडी. विषय असा आहे आमचा की आमचा वीस चारला रस्ता बंद केलेला आहे, वीस दहाला रस्ता बंद केलेला आहे. आम्ही डिपार्टमेंटकडे गेलो, डिपार्टमेंटने आम्हाला त्यांना आणून त्यांनी काही याच्यावर म्हणजे काही परिणाम झाला, उलट त्यांना गुन्हेगारांना साथ करतात ती. आणि त्याचं असं आहे की आम्ही जवळ एक वर्ष झाले तहसीलदारला बी कळवलं, वाखरे कर्जत विभागाला बी कळवलं, याच्यामध्ये डिपार्टमेंटनी काही हस्तक्षेप केलेला नाही. आणि जो आरोपी आहे तो नगरपालिकेमध्ये अतिक्रमण विभागामध्ये तो प्रत्येक अधिकाऱ्याला पैसे सारखेतोय आणि आमची पुढले कामे दाबी दाबितोय पैशाअभावी. त्याला म्हणजे नगरपालिकेमधला हरामचा पैसा आहे, तसे आम्ही मोलमजुरी करणारी माणसं आहेत. त्याच्यामुळं तो हे प्रत्येक अधिकाऱ्याला दा दाबायचा प्रयत्न करतोय. आणि माझ्या कमीत कमी पोलीस स्टेशनला आठ ते नऊ केशी आहेत, याच्यावरती पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही. तर याच्यामुळं शासनाने पोलिसावरती कारवाई करावा अशी आमची नम्र विनंती. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
नाव दीपिका अशोक भापकर, राहणार पिंपळगाव पिसा, खरातवाडी. आम्हाला रस्ता अडवल्यामुळे खूप त्रास देतात. पाच पाच एप्रिल रोजी घरी येऊन त्यांनी आम्हाला मारहाण केली. आम्ही एन सी नोंदवली पण पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही.
पंधरा मिनिटांनी पोलिसांनी आमची चौकशी केली.
पंधरा मिनिटांनी त्यानंतर फोन केल्यानंतर पंधरा मिनिटांनी चौकशी केली आणि ते तेच आमच्याबरोबर वाद घालून पोलिसांना घरी येऊन आम्हाला दमदाटी द्यायला सांगतात.